गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, महिन्याचा शेवटचा दिवस आहे. मी आहे उदय कुर्तकोटी, पुण्याहून बोलतोय. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल बटन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर सोनं व चांदी ऑल टाईम हायला पोचलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं तर सोनं आत्ता एक लाख सोळा हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये हा लाईफ टाईम हाय आहे आणि सिल्वरचा काल रात्रीच एक लाख चव्वेचाळीस हजाराच्या वर लाईफ टाईम हाय झालेला आहे. तर हे दोन्ही लाईफ टाईम हाय असल्यामुळे अजिबात घाबरायचं कारण नाही. तुम्ही जर घेतलेलं असेल पेपरवर तर ते जसंच्या तसं होल्ड करायचं आहे आणि जर फिजिकली घेतलेलं असेल तरीसुद्धा ते होल्डच करायचं आहे, पण त्यासाठी तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, माझ्या सांगण्यावरून नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज शेअर मार्केटमध्ये रोज रोजच, आजच नाही रोजच सगळं डाऊनवर्ड्स चालू आहे. म्हणजे रोज आपलं डे डेली बेसिसवर जर पाहिलं चार्टमध्ये तर लोअर लोज आणि लोअर हाईज चाललेले आहेत. त्याचा अर्थ असा की मार्केट डाऊन ट्रेंडला चाललेलं आहे आणि सलग मला वाटतं नऊ दिवस झालेले आहेत मार्केट डाऊनवर्ड ट्रेंडला आहे. तर त्याचा फायदा घ्या मित्रांनो. आपल्याला पेपर ट्रेडवर जे काही शेअर्स इयरली न्यूनतम भावाला जे आलेले आहेत म्हणजे पाच टक्क्याच्या आत, तर त्यांना आपल्याला पेपरवरती विकत घ्यायचं आहे. पेपरवर विकत घ्यायचं हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला फिजिकली विकत घ्यायचं असेल तर तसंच तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्लामसलत करून मगच तुम्हाला त्याचा निर्णय घ्यायचा आहे, माझ्या सांगण्यावरून नाही. तर पेपर ट्रेडवर घ्या. ई टी एफकडे लक्ष द्या. काही E T F especially I T हा इयरली लोच्या म्हणजे न्यूनतम भावाच्या पाच टक्क्याच्या आत पोचत आलेला आहे. तर आणि त्यांनी डेली चार्टवरती I am sorry weekly चार्टवरती reverse head and shoulders I am sorry head and shoulders formation create केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही जर का पाहिलं तर हा अजूनही ई टी एफ पडण्याची शक्यता आहे. तर तोही पेपरवर तुम्हाला लगेचच्या लगेच आत्ता फॉर्टी पर्सेंटपर्यंत विकत घेता येऊ शकतो.
आणि त्याच्यानंतर प्रत्येक एक रुपया पडला तर तुम्हाला सहा वेळा हा दहा दहा टक्क्याप्रमाणे विकत घेता येईल. त्याच्या खाली पडण्याची शक्यता खूप कमी आहे आणि एवढासुद्धा जाईल की नाही सांगता येत नाही, त्याच्या आधीच तो रिव्हर्स होईल. आणि हे सुद्धा जर तुम्हाला फिजिकली घ्यायचं असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग निर्णय घ्या, माझ्या सांगण्यावरून नाही. तर हे काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या आणि अजिबात घाबरायचं कारण नाही. मार्केट पडलं म्हणून शेअर्समध्ये लॉस होतोय <coughs> सॉरी म्हणून स्वतःचे शेअर्स विकायला जाऊ नका. तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्लामसलत करा आणि मगच निर्णय घ्या. त्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन गेलेलं आहे तेव्हा तेव्हा ते जेवढं डाऊन गेलेलं आहे तेवढ्या शार्पली ते वर आलेलं आहे. आणि हे तुम्ही बॅक टेस्टिंग करू शकता, पाठीमागे जाऊन बघू शकता चार्ट्सवर. जेव्हा जेव्हा मार्केट खाली फॉल झालेलं आहे तेव्हा तेव्हा ते पट दिशेने राईजसुद्धा झालेलं आहे. इवन आता तुम्ही मार्च एप्रिलला जरी पाहिलं असलं तरीसुद्धा ते त्याच प्रकारे खाली जाऊन परत वर आलेलं आहे. हे आत्ताचं झालं, तेवीस सालचं तुम्ही बघू शकता. दोन हजारचं कोविडचं उदाहरण तर तुमच्या डोळ्यासमोरच असेल. जेवढा शार्प डाऊनफॉल तेवढाच शार्प अपफॉल नेहमी, अपफॉल नाही अप ट्रेंड हा नेहमी येतो, हे तुम्ही शेअर मार्केटमध्ये बघाल. तर त्या दृष्टिकोनातनं घाबरायचं कारण नाही. तुमच्याकडे जर फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स असतील तर तुम्हाला होल्ड करायचे आहेत, अजिबात घाबरायचं कारण नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय, गुड डे.